कोल्हापूर परिसरातील ज्योतिबा मंदिराकडे जाणाऱ्या घाटमार्गात निर्जन स्थळी पतीने चारित्र्याच्या संशयावरून चाकूने वार करून पत्नीला ठार केलं.
सचिन चंद्रशेखर राजपूत वय चौतीस, राहणार कालबिलागी, तालुका जमखंडी यानं चारित्र्याच्या संशयावरून पत्नी शुभांगीचा वय अठ्ठावीस हिचा खून केल्याचं सांगितलं. आरोपी सचिन हा बागलकोट जिल्ह्यातील असून तो अहमदाबाद इथं भारतीय सैन्य दलात आठ वर्षे होता. त्यानं एका महिलेसोबत अश्लील वर्तन केल्याच्या कारणावरून त्याला सैन्य दलातून बडतर्फ करण्यात आलं होतं. शुक्रवारी सकाळी सात वाजता मोटारसायकलीवरून सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तो आला. मी कोल्हापूर इथून आलो असून मी माझ्या पत्नीवर चाकूनं वार करून तिला घरात बंद करून आलो असल्याचं त्यानं सांगितलं. फौजदार चावडी पोलिसांनी लागलीच कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधून विचारणा केली. शुभांगी आणि सचिन हे दोघे गप्पा मारत बसले होते. त्यावेळी शुभांगी बेसावध असताना सचिननं शुभांगीच्या चेहऱ्यावर, गळ्यावर आणि पोटावर चाकूनं वार केल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. सोलापूर पोलिसांनी शुक्रवारी सकाळी शिरोली पोलिसांशी संपर्क साधून याची माहिती दिली. शिरोली पोलिसांनी संपूर्ण कासारवाडी डोंगर पालथा घातला, पण मृतदेह सापडला नाही. अखेर आरोपीनं घटनास्थळावरील वर्णन सांगितल्यानंतर मृतदेह सापडला. चारित्र्याच्या संशयावरून पत्नीला ठार केलं. त्यानंतर आरोपी पतीनं शुक्रवारी सकाळी सात वाजता सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे गाठत खुनाची हकीकत सांगितली. दरम्यान पोलिसांनी आरोपी पतीला कोल्हापूर पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे, अशी माहिती फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी दिली.
चौकशी असं लक्षात आलं की त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या घरामध्ये पत्नीला वार केला असं सांगत होता, म्हणून तात्काळ Shiroli M I D C police station Kolhapur ग्रामीण यांना संपर्क करून तेथील पथक नमूद इसमाच्या घरी पाठवले. घरी कुलूप होतं, ते कुलूप तोडून पाहणी केले असता अशी कोणती घटना त्या ठिकाणी निदर्शनास झाली नाही. त्यानंतर पुन्हा आमच्या पोलीस स्टेशनचे महिला पोलीस उपनिरीक्षक राधा जेऊघाले व मी स्वतः नमूद आरोपीला इंटरव्ह्यू केला असता त्या इंटरोगेशनमध्ये त्यानंतर असं सांगितलं की तो कोल्हापूरकडे पत्नीला मोटरसायकलवर ज्योतिबा दर्शन घेऊन जातो असं सांगून घेऊन गेला. रस्त्यात त्यांचा वाद झाला आणि त्यानंतर तिथं जो एक घाट लागतो त्या घाटामध्ये निर्जन स्थळी नेऊन तिच्यावरती चाकूने वार करून ती बेशुद्ध होत असताना तिथे सोडून तो पळून या ठिकाणी आला आणि सतत प्रवास करत या ठिकाणी जे पोल्युशन दिसेल त्या पोल्युशनमध्ये तो आला, त्या पद्धतीने या पोल्युशन आला होता. तात्काळ सदर आरोपीकडनं त्या स्पॉटची आम्ही जी पी एसद्वारे माहिती घेतली. जी पी एसवरचा तो मॅप संबंधित पोलीस स्टेशनचे ए पी I Gaikwad यांना पाठवला. त्यांनी तात्काळ त्यांचं पथक घेऊन जी पी एसचं जे लोकेशन आम्ही त्यांना पुरवलं होतं आरोपीच्या मार्फतीने, त्या लोकेशनवर जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी एक ह्याची पत्नी शुभांगी हिचा मृतदेह आढळून आला. दरम्यान त्यांचं पोलीस पथक सात वाजता आपल्या पोलीस स्टेशनला आलं आणि नमूद आरोपी या police Shiroli M I D C police स्टेशनच्या ताब्यात दिले.